दोन हजार पंचवीस चालू वर्षी खरं तर आपल्याला प्रत्येक वर्षी पाऊस कमी पडतो, पण चालू वर्षी बारा मे पासून आपल्याला पाऊस पडतो आणि बारा मे पासून पाऊस पडत असल्यामुळं बऱ्यापैकी ह्या वर्षी शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील अशी परिस्थिती सुरुवातीला निर्माण झाली. पाऊस चांगला पडल्यामुळं संपूर्ण शेतीवर पिकांची पेरणी झाली. पेरणी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खर्च करून पिकं आज म्हणजे शेतकऱ्यांना मिळण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, पण शेवटच्या ह्या टप्प्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पिकं पाण्याखाली गेली, काही लोकांची घरं पडली, काही शेतकरी, एक शेतकरी तर पाण्यामध्ये वाहून गेला. ही अशी परिस्थिती असताना सरकारचे विद्यमान आमदार, अगोदर माजी आमदार विक्रमदादा यांनी जाऊन शेतकऱ्यांची पाहणी केली आणि त्याच्यानंतर विद्यमान आमदारांनी पाहणी केली. खरं तर विद्यमान आमदाराने अगोदर बघायला पाहिजे होतं, हे असं न होता माजी आमदारांनी अगोदर पाहणी केली. दुसरी गोष्ट अशी, जे आपत्कालीन संकट येतात ह्यामध्ये करजगीचा एका शेतकऱ्याला साप चावला, त्याचा मृत्यू झाला, मला वाटतं त्याला चार महिने झाले असतील. एक शेतकरी आता वाहून गेला, बेर बेरनाळमध्ये एकाचा मृत्यू झाला. ह्या आपत्कालीनचं जे निधी आहे हे निधी तात्काळ मिळायला पाहिजे, पण हे निधी द्यायला सरकारकडे पैसे नाही. ही अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना आता शेतकऱ्यांचं पंचनामा व्हायला पाहिजे, त्यांना तात्काळ निधी मंजूर व्हायला पाहिजे, पण हे महाराष्ट्र सरकार कमी पैसे देते. पंजाबमध्ये पन्नास हजार चा निधी दिला जातोय. ज्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले जातील. आपल्या इथं ते पैसे कमी दिले जातील. तरी तात्काळ पंचनामे करून ह्यो निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हावा अशी शासनाकडे आम्ही मागणी करतोय. असं नाही झालं, तात्काळ जर हे झालं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून मोर्चे काढायला लागतील, रस्त्यावर उतवा उतरायला लागेल. आणि हे पंचनामे होत असताना निपक्षपाती पंचनामे व्हायला पाहिजे. ह्यामध्ये कोणाकडेही आर्थिक मागणी हे प्रशासनाकडनं व्हायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे द्यावे अशी मागणी करतो आणि थांबतो.
जत तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून मोठ्या प्रमाणावर आज अतिवृष्टी पाऊस पडतोय आणि या तालुक्यातल्या खरं तर हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होतो, पण आता परिस्थिती या तालुक्यात पावसानं मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. खास करून पूर्व भाग, त्याचबरोबर दक्षिण भाग आणि उत्तर भाग या भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या संदर्भात गेल्या चार दिवसाच्या पूर्वी आम्ही काँग्रेसचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात जाऊन दौरा केला. त्यात प्रामुख्यानं गिरगाव, माणिकनाळ, अक्कळवाडी, सुसलाद, सोनलगी, उमदी, उटगी, सोन्याळ, माडग्याळ या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं दौरा केला. ते दौरा करत असताना आमच्या लक्षात असं आलं की रानात जवळजवळ गुडघाभर पाणी आज या निमित्तानं आपल्याला साठलेलं दिसतंय. मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव आज या निमित्तानं ओढे नाले या निमित्तानं बी नुकसान मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज नुसतं मका, तूर, बाजरी, भुईमूग, त्याच्यानंतर या तर पिकांचं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलंच आहे. पण खास करून जत तालुक्यात फळपीक कमी पाण्यात मोठ्या प्रमा कमी पाण्यात पीक फळपीक घेण्याची परंपरा आहे आणि त्यानुसार या शेतकऱ्यांच्या द्राक्षे, डाळिंब या सुद्धा फळपिकाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेले दिसतं. आज कृषी विभाग असू दे, प्रशासनातला प्रांत विभाग, तहसीलदार, अप्पर तहसीलदार यांच्यावर वेळोवेळी पाठ पाठपुरावा करून गेली दोन दिवस झालं पंचनामे चालू केलेले आहेत. पण पंचनामे करताना सुद्धा आम्ही शासनाकडे आणि प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे की सदरचे पंचनामे हे सरसकट करावे.
आणि खास करून द्राक्ष बागांचं जे काही नुकसान झालेलं आहे, पण द्राक्ष बागांचं जे ऑक्टोबर छाटणी झाली त्यात ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ते पीक धरलं, आज हे पाणी उभारल्यामुळं त्यांची त्या पिकाची वाढ खुंटलेली आहे. आणि म्हणून आम्ही खास करून ह्याची मागणी आहे की आमची द्राक्ष पिकाला सुद्धा त्याच्यात समाविष्ट करून घ्यावं आणि हे पंचनामे करताना सरसकट करावं आणि सरळ या ह्याच्यात सगळ्यांना भरपाई सरसकट मिळाली पाहिजे, ही आमची खास करून मागणी आहे. आज ज्याप्रमाणे शेजारच्या या तालुक्याला असलेल्या शेजारच्या राज्यातील कर्नाटक पद्धतीमध्ये कर्नाटक राज्यानं या ठिकाणी द्राक्ष पिकाचा सुद्धा समावेश करून घेतलेला आहे आणि जवळजवळ एकरी एकाहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई या ठिकाणी देण्याचं शासनानं मान्य केलं आणि त्याप्रमाणे कर्नाटक शासन वर्ग करत आहे. आणि त्याच पद्धतीनं या तालुक्यातल्या सुद्धा सगळ्या पिकांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी. आम्ही उपविभागीय अधिकारी यांना काँग्रेस पक्षातर्फे आम्ही निवेदन देतोय. आमच्या ज्या काही मागण्या प्रामुख्यानं आहेत त्या मागण्या एक की सरळ तालुक्यातल्या सरसकट सगळ्या पिकांचं नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. त्याचबरोबर विहिरींचं आणि घरांचं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, ते सुद्धा मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आज इतकी दिवस या तालुक्यातला शेतकरी हा दुष्काळामुळं अडचणीत होता, पण आज अतिवृष्टीमुळं या तालुक्यातला शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि त्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जे काही शासनानं ठरवून दिलेले आहे त्याच्यात सुद्धा त्या नुकसान भरपाई प्रामुख्यानं शासनानं ह्याच्यात वाढ केली पाहिजे. कारण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा फक्त शेती हा व्यवसाय आणि शेती व्यवसाय बरोबर त्याचं या झालेल्या नुकसानीमुळं त्याचं घर कसं चालणार, त्या मुलाची फी कशी भरणार, आरोग्याच्या समस्या आहेत, म्हणजे अशा वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागणार आहे शेतकऱ्यांना. त्यामुळं आमची प्रामुख्यानं मा मागणी आहे की जे काही नुकसान भरपाई झालेली आहे त्या पिकांचं नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, पण सरसकट सुद्धा पन्नास हजार एकरी या ठिकाणी भरपाई या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी या निमित्तानं आमची प्रामुख्यानं मागणी आहे. जर ही मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन या शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही अशी या निमित्तानं आपल्याला वाटतं.
Press the bell icon on the YouTube And never miss another update.